नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे आपल्या या चॅनलवर आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाडू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी जी नर्सरी आहे त्या नर्सरीच्या सर्व अपडेट आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतात. आणि आज रोजी अशीच आपण एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की Kagadi Limbu या जातीबद्दल आणि या व्हरायटीबद्दल, लिंबू लागवडीबद्दल आपण या व्हिडिओमध्ये तर बोलणारच आहोत. त्याचबरोबर आता ही जी गाडी आहे ती आपली सातारा कराड करून राहुरी पाथर्डी हे भाग करून अशी जवळजवळ चार ते पाच शेतकऱ्यांचा माल देऊन गाडी रिटर्न येणार आहे आणि त्याचं लोडिंग चालू आहे. सातारचं माल भरलेला आहे आणि त्यानंतर आता हे बाकीचं लोडिंग, आता ही गाडी त्यानंतर आता हे जे लोडिंग चालू आहे ते पाथर्डीसाठी चालू आहे. बघू शकतो आता पाथर्डीमध्ये आपले बरेच कस्टमर आहेत, लोसर खांडगाव असेल, गीते पाटील म्हणून आहेत, तिथं जगदाळे म्हणून सुद्धा आहेत. तर असे विविध शेतकरी जे आहेत तर त्यांच्यासाठी आपण रोपं पहिली दिलेली आहेत. आणि आज रोजी परत पुन्हा एकदा आता हे पठाण म्हणून आहेत त्यांच्यासाठी हे लिंबू लोडिंग. आता हे दीड वर्षाचं रोप आहे, Sai Sarbati Kagadi Limbu आहे. ह्याची लागवड म्हटलं तर आपल्याला जनरली पंधरा बाय पंधरावर लागवड करायची आहे. एकरी दोनशे रोपं लागतात आणि आज आता तीनशे तीस गुंठे क्षेत्र आहे त्यांचं, त्यासाठी त्यांनी दीडशे रोपं घेतलेली आहेत. आणि मित्रांनो, ही आता दीड वर्षाचं रोप आहे, लावलं की आपल्याला दोन अडीच वर्षात उत्पादन चालू होतं आहे आणि जसं जसं झाड वाढणार आहे तसं उत्पादन वाढत जातं आहे. आता याला पंधरा दिवसाला कीटकनाशक बुरशीनाशक फवारणी केली आणि ज्यावेळेस आपल्याला बाग धरायची आहे त्यावेळेस याला ताण देणं महत्त्वाचं टास्क तो असतो. बरेच शेतकरी विचारतात झाड आमचं जास्त जुनं आहे किंवा काय, पण त्याला लिंबू लागत नाही. तर त्यासाठी मित्रांनो आता पाऊस संपल्यानंतर आपल्याला ताण द्यायचा आहे आणि ताण दिल्यानंतर आपल्याला फुलकळी लागत असते आणि ती वाढवण्यासाठी खतं असतात किंवा फळं डेव्हलप करण्यासाठी जे ट्रीटमेंट असते ती केल्यानंतर आपल्याला चांगलं उत्पादन, लवकर उत्पादन हे मिळत असतं मित्रांनो. आता ही जी नर्सरी आपली ती कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाला, वन शेतीची असतील अशी विविध प्रकारची जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळतं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रोपं घरपोच मिळत असतात मित्रांनो. आता लिंबू म्हटला तर मेन आहे ताण. ह्याला ताण दिल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढं त्याला फुलकळी वगैरे लागत असते मित्रांनो. आता बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं हे नियोजन आहे. आता हे आपले आहेत Market Limbu, बघू शकतो आपण दीड वर्षाचा Market Limbu आहे. लावल्यानंतर वर्षा दीड वर्षातच याला उत्पादन चालू होते, कारण ही गुटी कलमाची रोपं असतात. आता Sai Sarbati म्हटलं तर बियाची रोपं असतात. मित्रांनो, डिटेल माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्यावर तुम्ही फोन करून माहिती घेऊ शकताय. नर्सरी व्हिजिटला येणं शक्य असेल तर नर्सरी व्हिजिटला या, अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. आता ही पण आहेत कागदी लिंबूची आपली रोपं, थोडी उंच रोपं आहेत पण ही नवीनमध्ये आहेत. आता जी भरायची चालू आहेत ती स्ट्रॉंगमध्ये निबारकाडी झालेली आहे, तर ती भरायची चालू आहेत. तर बघू शकतो अशा पद्धतीनं क्वालिटी माल, क्वालिटी सर्व्हिस ही आपली काही ठळक वैशिष्ट्य आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
आणि कोणत्याही प्रकारच्या माहितीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. कमेंटसुद्धा करू शकताय, कमेंटलासुद्धा तात्काळ आपल्याला रिप्लाय येत असतो. आणि बघू शकतो कशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. तर मित्रांनो, आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.